Preview, preview.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी. नागोठणे रोशन पत्की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे सर्व समाज बांधवांकडून स्वागत करण्यात आले. तदनंतर मान्यवरांनी बाबासाहेबांविषयी आपले मनोगत थोडक्यात व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर साळुंके, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट प्रकाश कांबळे, सदस्य सुप्रिया काकडे, अमृता महाडिक, पूनम काळे, संजय जाधव, संतोष गायकवाड, किसन शिर्के, साईनाथ धुळे, भगवान बिनेदार, चंद्रकांत अडसुळे, संदीप मोहिते, मच्छिंद्र लेंडी, दीपक दाभाडे, सहदेव खंडारे, नवनाथ डोंगरगावकर, सुदीन शिर्के, सुरेश कांबळे, अरविंद गायकवाड, निलेश शेलार, देवराम कांबळे, विजय शिर्के, मोरेश्वर सगने, प्रभाकर ओहाळ, दिलीप दाभाडे, परशुराम गायकवाड, रामदास लोखंडे, सर्व समाज बांधव व महिला उपस्थित होत्या.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.